रात्री करायला पाहिजे मी काय म्हणतो, मारू का?
तर आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला आपण आज जाऊया इथं म्हणजे आपल्या बाप्पांचं दर्शन घेऊन आपण जाणार आहोत. सिद्ध म्हणजे shilpa shetty आहे ना हिरोईन, ती तिच्या हॉटेलमध्ये जाणार आहे आणि तिथे बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत रियाचा. तर तुम्ही पण चला आणि जमला तर बघू मग जुहू चौपाटी पण जाणार आहोत. तर चला तुम्ही. आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Parking parking
तर इथं पार्किंगचा म्हणजे काही टेन्शन नाही. तेही सांगताना आमच्यावाले हार हार नारळ काय घ्या त्या देवाचं सामान आणि तुमची गाडी म्हणजे व्यवस्थित राहील इथं. तर मग आम्ही तिथनंच घेतलं देवाला आणि चला मग देवाचं दर्शन घेऊ.
चालते पहिरी आहे का
तर बाप्पांचं दर्शन करून आता पोरा म्हणजे जिथे नेतील तिथं आम्ही जाणार आहोत. असं आमचं असं काही प्लॅन नाही, पोरा जिथे नेतील तिथं आम्ही जाऊ.
खाली आतमध्ये.
शिल्पा शेट्टीचं
अरे एकदम वरती आहे.
अरे बाबा, याच्यावर
तो वरती तो असेल, तो ओपन तरीच आहे कधी नाही बापा, ही बिल्डिंग आहे काचाची बिल्डिंग आहे.
तर आता आपण गाडी पार्किंग करून जाऊया शिल्पा शेट्टीच्या हॉटेलमध्ये.
लेफ्ट मध्ये कोणी शूटिंग करली ती?
तर आम्ही शिल्पा शेट्टीच्या हॉटेलमध्ये चाललो लिफ्टमध्ये. पण मला ते उलटी का आले, मी चक्कर पडल्यासारखं आले. तुम्ही जावा, मी नाही येत बाबा.
ठीक आहे, तिकडे तिकडे ना मग तू कशी उतरशील मग? अरे घाबरते.
मी कुठे म्हणून मी जात नाही कुठे रे, पण नको थांब ना.
अरे हो, ठेव पाय, डायरेक्ट जा. याला पैसा पैसा पाय ठेवून याला पकड तरी झालं, तरी पण झालं. त्याला पकड ना सर, तरी तो पण तुला नेलतो.
हे बाबा, मोठी गंमत झाली म्हणण्याचं मग,
अरे यार, तू कुठून न्यायची लगेच नाही यायचा, तू नसच लागली.
म्हणून मी घरातच बसते. म्हणजे उतरताना ना मला थोडी अशी भीती लागतं.
पाय सरळ पुरं टाक लगेच.
चल बघ कशी तरी उतरायला लागल.
हा, टाक पाय पुरं.
तर फायनली म्हणजे आलो इकडं आणि आता चाललो लिफ्टमध्ये. तर पका उच तर पन्नास मजल्यावर. तर चला चला म्हणजे आता तुम्ही पण कसा होता बघू. तर आपण पोचले आता लिफ्टमधले उतरल्यावर असं दृश्य दिसतं आपल्याला.
आमचा देव तुझं बसायला जमीन
तर हॉटेल असं लांबच्या लांब म्हणजे असा ना वरती पक्क मोठमोठ्यांना झुंबर आणि थोडी थोडी नेपाळ सारखी म्हणजे थीम अशी तिथं नेपाळ सारखे अशी सजावट आणि आमचा रेचा पा असा
चांगला आले मला त्याला वाटत नाही, मी स्वतः बोललो असतो. हे आगे हा तशीच निघत होती बघ तशी.
केक कापू, बर्थडे होता पहिले केक कापू.
Happy birthday dear Riya, happy birthday.
म्हणजे जेवणाची चव अशी मस्त आणि चव मस्त असते अशी. तर मग आता आपण म्हणजे आता बर्थडे झाला, नाश खाला पिला, आता आपण जरा सगळीकडे बघू ना. इतके उच्च माणसं एकदम बारीक मुंगल्यांसारखी दिसतात ना. कसलं समुद्र आपला अरबी समुद्र दिसतं ना. बिल्डिंगी पण बघा उनल्या उनल्या. तर बोलू बसून काही नाही होणार, इकडे तिकडे बघून दे जरा हॉटेल या रेस्टॉरंट कसा म्हणजे असा ब आल्यावर बघून दे बोलू सगळीकडं. आणि तिथं लाफिंग बुद्ध आहे, तर तिथं पण म्हणजे सगळीजण फोटो काढतात. तर चला आपण पण काढूया फोटो. नाही तर बघू शकता बघा मोठा असं झुंबर तिथे नेपाळ सारखीच या रचना हॉटेलची. म्हणजे आपल्याला वाटत नाही असं आपण एवढ्या उंचावर आहो, काही नाही वाटत. मला वाटलं आधी तर मला चक्कर सारखा वाटेल, पण काही नाही वाटला. तर मस्त वाटला म्हणजे. आणि हर्ष पाटीलनी आमचा बिल पण भरला, तर आम्हाला अजूनच बरा वाटला. तर चला आता बघू परत कुठं नेतं का हर्षू आपला आम्हाला दोघांना बी. तर चला म्हणजे काही पोरांना मित्र म्हणजे लागतात, तर आईच बापासला पण तुम्ही फिरवा जरा.
घरी जायचं ना तू गेला.
तर जुहू चौपाटीवर म्हणजे जायलाच नाही भेटला, म्हणजे गेलतो मी एकदा दोनदा, तर मग आता जायलाच नाही भेटला. हर्षू बोलतो जाम टाईम होल, ट्रॉफिक होल. मग आता आम्ही चाललो घरी आणि बघू ठाण्याला इस्कॉनला जाऊ आणि तिथं पण दर्शन घेऊ. तर आता आम्ही इस्कॉन मंदिरात आल्या आणि ठाण्याला आहे तो मंदिर. तर आता चला आपण म्हणजे आता दर्शन बिर्शन घेऊ. आणि मग दर्शन घेऊन आम्ही मोबाईल म्हणजे नाही नेला, दर्शन दर्शन घ्यायला गेलतो तर मोबाईल नाही म्हणजे नेला. तर नंतर मग तिथं या दिली खिचडी दिली, खिचडी देवाचा प्रसाद असतं तर प्रसाद घेतला. आणि तिथं दुकान होता, दुकानात असं पाट घेतलं देवानं. आणि आमची तर राधाकृष्णाची मूर्ती आणला, त्यांना असं फेट असं थोडी त्यांची शॉपिंग केली.
नहीं, ये साइज भी है, कितना है? दो चार पाँच छः हो गया, दो चार तीन छः ही है ना। और ये छः हो गया, छः बरोबर। तिथं मी बघायला गेलो.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.